तुमचे दिवे लावते आणि दवाखान्यात जाते.
हम्म.
मग तुम्ही मला दवाखान्यात भेटायला या.
ठीक आहे. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. ही दिवाळी तुम्हा सर्वांना आनंदाची, आरोग्याची, सुखासमृद्धीची आणि भरभराटीची जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला, सर्वांचीच दिवाळी आवरून झाली असेल, सर्वच ताईंनी साफसफाई केलेली असेल, शॉपिंग केली असेल. आता माझी ना किचनची क्लिनिंग करायची, तर मी ना मिस्टरांना सोबत घेतलं माझ्या, कारण ते पण मला हेल्प करताय. किचनमधले वरचे सर्व काही डब्बे ना लॅपटॉपवरचे ते खाली घ्यायचे होते. आणि आज मी किचन हॉल दोन्हींची पण साफसफाई केली आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघा. दिवाळीची साफसफाई म्हटलं ना तर आपण सर्वच काही डीप क्लिनिंग करत असतो आणि माझंही तसंच आहे. काही न ठेवता सर्व काही भांडी घासून काढते, सर्व स्वच्छ धुवून घेते. पण यावेळेस मी किचनला पाणी वगैरे काही मारलं नाही, कारण आमच्याकडे ना गेली पाच ते सहा दिवस झाले पाणीच आलं नाही. खूप मोठा प्रॉब्लेम झाल्यामुळे ना बरेच दिवस झाले पाणी आलं नाही आणि त्यामुळे मग पाण्याचे टँकर नगरपालिकेने सर्वांना पाठवले होते. आम्ही त्याचंच पाणी थोडंसं भरलं आणि काही बोरिंगचं पाणी होतं, तर पूजाच्या घरी बोरिंग आहे तर तिथून आम्ही पाणी आणतो नळीने मोटर लावून. तर चला आता सर्व काही काचेच्या ह्या बरण्या काढून घेतल्या खाली. काचेच्या बरण्या किंवा काचेची भांडे मला खूप आवडतात, पण त्या आहे ना खूप नाजूकपणे हाताळाव्या लागतात. तर मी बाहेर काही भांडी ती घासायला दिली नाही काचेची, किचन ओट्यावरतीच ठेवते. मी स्वतःच ती नंतर सर्व काही घासून घेणार आहे. तर आजकाल ज्या पण ताई भांडे घासतात तर त्यांचा नियम आहे की काचेचं काही द्यायचं नाही. तुमच्याकडे आहे का असं मला नक्की सांगा, कारण आमच्याकडे आहे. काचेची भांडी घेत नाही घासायला, कारण फुटतात ना म्हणून. सध्या तरी आता मी एका ताईंना ना भांडे घासायला लावून दिलेलं आहे, तर त्या रोज येतात सकाळी नऊ वाजता आणि भांडे घासून देतात. तर चला आता सर्व काही किचनच्या टाईल्स आहे ना पुसून काढायच्या आहे. तर मी हॅपी प्लॅनेटचं आणि अर्बन वाईबचं जे किचन क्लीनर वापरते ना, तर ते मला प्रमोशनसाठी आलं होतं, पण दोन्ही पण छान आहे, बेस्ट आहे. दर महिन्याला मी ना बॉटल संपल्यानंतर ऑर्डर करत असते. तर बऱ्याच ताईंनी मला विचारलं आहे कसं आहे ते किचन क्लीनर, तर अर्बन वाईबचं आणि हॅपी प्लॅनेटचं दोन्ही पण किचन क्लीनर एक नंबर आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर याच्या मी ॲड केलेलं आहे, तिथे लिंक मिळून जाईल तुम्हाला, तर तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आता इथे मी शेगडीला स्प्रे केलेला आहे. माझी शेगडी जास्त काही खराब नाही आहे, पण तुमची शेगडी जर जास्त खराब असेल ना तर स्प्रे केल्यानंतर पंधरा वीस मिनटं तसंच सोडून द्या आणि नंतर घासणीने घासून स्वच्छ करा. नंतर मग एखाद्या कपड्याने पुसून घ्या, एकदम क्लीन निघते शेगडी. कोणतीही वस्तू असो, फ्रीज, मिक्सर एकदम क्लीन निघतं याने. तर आता चला सर्व काही फर्निचर आहे ना या भिंतीला लावलेलं होतं, तर ते पण क्लीन करून घेते. आणि हा वॉलपेपर पण मी ना दोन वर्षापूर्वी लावलेला आहे, तर त्यावेळेस मला इथे रेसिपी करायच्या होत्या म्हणून मी या भिंतीला थोडंफार डेकोरेट केलं होतं, पण ते काही जास्त दिवस झालं नाही.
तर चला आता सर्व काही स्वच्छ करून घेते, खिडक्याही स्वच्छ करून घेते. खिडकीतली सर्व काही घाण व्हॅक्यूम क्लीनरने मिस्टरांनी साफ केलेली होती. नंतर मग मी ती फक्त पुसून घेतली ओल्या कपड्याने. पाणी नसल्यामुळे ना या बॉटलचा फार छान उपयोग होतो. बॉटल स्प्रे केल्यानंतर सर्व काही एकदम चकाचक निघतं. खूप जास्त पाण्याचा वापर आपल्याला करावा लागत नाही. पूजा पण उठली होती, तिची पण आंघोळ वगैरे झाली होती. उठल्यानंतर मग तिने ना तिला आणि तिच्या पप्पांना मस्त चहा बनवला. मी काही सकाळी चहा घेत नाही, तर त्या दोघांनी चहा घेतला. आणि आणि आज तुम्हाला माहितीच आहे पूजाला मुलगा झाला आहे. तुम्हाला सर्वांना ही गुड न्यूज कळालीच असेल. तर बऱ्याच ताई बोलल्या होत्या की पूजाला मुलगाच होईल आणि काही ताई बोलल्या होत्या की मुलगी होईल. तर चला आता मुलगा झाला आहे फायनली. धनत्रयोदशीच्याच दिवशी तिला डेट दिलेली होती डॉक्टरांनी आणि फायनली ती त्याच दिवशी झाली. तर नॉर्मल झाली आणि सुखरूप झाली. तर तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आणि प्रेम तिच्या पाठीशी होते ना, म्हणून ती सुखरूप झाली. आणि सर्वांना नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. तर आता मी हा व्हिडिओ आधी शूट केलेला होता ना साफसफाईचा, म्हणून मग या व्हिडिओमध्ये काही तुम्हाला ते दाखवत नाही, पण या पुढचा व्हिडिओ नक्की येईल, त्यावेळेस तुम्हाला दिसेलच. चला आता घर ज्यावेळेस आपण आवरायला काढतो ना तेव्हा आहे ना सर्वात आधी किचन आवरायचा, कारण किचन इतका किचकट असतो ना आवरायला. बारीक सारीक खूप वस्तू असतात किचनमध्ये. तसं बेडरूम असो हॉल असो तिथे एवढ्या काही वस्तू राहत नाही आणि मोठ्या मोठ्या वस्तू असतात तर त्या साफ स्वच्छ करायला सोप्या असतात. पण किचन आवरायचं म्हटलं ना तर पूर्ण दिवस लागतो. आणि माझ्या घरामध्ये छोटी छोटी भांडी तर खूप आहे, तर मी सर्व भांडी ना अशी एकात एक घालून आहे ना साठवून ठेवलेली आहे. तर कप्प्यांमध्ये मी काही ट्रॉली केलेल्या नाही आहेत, कारण मला आहे ना वरती बांधकाम करायचंच होतं, त्यामुळे मी इथे काही जास्त खर्च करत बसले नाही. मोकळे कप्पे ठेवलेले होते फक्त झाकून राहण्यासाठी. तर तिथं मी सर्व भांडी अशी एकात एक घालून ठेवलेली होती, रचून ठेवलेली होती. तर ही सर्व भांडी घासलेलीच आहे, पण म्हणतात ना दिवाळीला आपण सर्वच पाण्यातून काढतो, तर घासलेली भांडीसुद्धा मी आहे ना पुन्हा घासायला देते बाहेर. सर्वच घासून घेतली भांडी आणि नंतर मग हे कप्पे ना सर्व काही छान असे क्लीन करून घेतले, ओल्या नॅपकिनने पुसून घेतले. आणि दिवाळीची साफसफाई म्हटलं ना तर लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वच जण घरामध्ये मदत करतात. आमच्या घरात पण तसंच आहे. पहिले पूजा असायची तर पूजा पण मदत करू लागायची, पण आता पूजा प्रेग्नेंट आहे, तिला एवढं काम नाही सांगू शकत. ती मागच्या रूममध्ये जाऊन आराम करते, तिथे बसलेली आहे. आणि राहुल पण अर्धा दिवसापासून आहे ना सारखा कामात बिझी असल्यामुळे ना थोडासा जाम झाला, अशक्त झाला, तर त्यालाही थोडासा विकनेस आलेला आहे. त्यामुळे मग त्यालाही मी काम करू दिलं नाही. मिस्टर थोडंफार मला हेल्प करत होते. तर हे बघा किचन सर्व काही क्लीन करून घेतलं मी, फरशी वगैरे पुसून घेतली. आणि बाहेर ज्या ताई आलेल्या होत्या ना तर त्या आहे ना सर्व काही भांडी घासून उन्हामध्ये ठेवत होत्या.
मी म्हटलं चला आता हॉलची साफसफाई क्लिनिंग करून घेऊ. मिस्टर माझ्या सोबतीला होतेच, तर त्यांनी पण मोठ्या मोठ्या वस्तू इकडे तिकडे सरकवण्यात मला हेल्प केली आणि सर्व काही भिंती मी झाडूने झाडून घेतल्या, कारण आमच्याकडे सध्या बांधकाम चालू आहे तर बरीच धूळ येत असते घरामध्ये. राहुलचे पप्पांना व्हॅक्यूम क्लीनरच्या साहाय्याने सर्व काही खिडकी वगैरे कान्याकोपऱ्यातली जाळं जळमटं काढत होते. त्यांना खूप आवडतं व्हॅक्यूम क्लीनरने साफसफाई करायला. तसं मी हातामध्ये झाडू घेतला की भिंतीला इकडे तिकडे सर्व काही मारून घेते. मला काही त्या व्हॅक्यूम क्लीनरने एवढं पटापट उमजत नाही, पण मिस्टर बरोबर करतात. तर व्हॅक्यूम क्लीनर तसं चांगलंच आहे, कारण ज्या ठिकाणी आपले हात पोहोचत नाही तिथे ते बरोबर पोहोचतं आणि सर्व काही घाण क्लीन करून टाकतं. आणि मेन म्हणजे खिडक्यांमध्ये जी ग्रिल असते ना त्यामध्ये बरीच धूळ साचलेली असते, ती काढायला पण ते सोपं असतं, म्हणजे पटकन निघते, नाहीतर मग खूप अडचण होते ती धूळ काढायला. चला आता बाप्पांचं मंदिर पण छान क्लीन करून घेतलं. तर हे मंदिर आहे ना मी पंचवीस हजाराला बनवून घेतलेलं आहे. मिस्टरांच्या फ्रेंडनीच दिलं आहे बनवून आम्हाला, सिन्नरमध्येच बनवलं आहे. तर बऱ्याच ताई विचारत असतात म्हणून सांगते. तर मी त्यांना आहे ना मध्ये ओम काढायला सांगितला होता, पण अचानक त्यांच्याकडून आहे ना बाप्पांचं चित्र रेखाटलं गेलं आहे. तिथे लायटिंग लागते, पण सध्या ती लायटिंग पण डीम झालेली आहे, फुल लागत नाही सध्या. आता तुम्हाला माहितीच आहे दिवाळीची फराळाची ऑर्डर भरपूर होती आणि बऱ्याच ताईंना फराळ मिळालं, काहींना मिळालं नाही, कारण आम्ही ऑर्डर पण लवकर बंद करून टाकल्या होत्या. पूजाची डिलिव्हरीची तारीख जशी जशी जवळ येत होती ना तसं तसं म्हणजे अंगाला काटाच येत होता, त्यामुळे मग खूप जास्त लोड नको म्हणून आम्ही आधीच फराळाच्या ऑर्डर बंद करून टाकल्या. आणि फायनली पूजाच्या बाळाने सर्व काही कामं माझी आवरून दिली. म्हणजे पूजाचं बाळ बघा किती शहाणं आहे, आजीचं सर्व काही काम आवरून दिलं, सर्व लोड कमी केला कामाचा, साफसफाई झाली, भांडी घासून झाली आणि नंतर मग बाळाने जन्म घेतला. तर चला आधी तर बाळाने डोक्याला हातच लावला होता पोटामध्ये. तर सर्व काही कामाची धावपळ आमची चालू होती जवळपास पंधरा दिवसापासून. आता शेवटचा हा दरवाजा क्लीन करायचा बाकी होता, तर मेन डोर सर्व काही क्लीन करून घेतला. आणि हे बघा घड्याळामध्ये आता वाजले आहे चार, चार वाजले सर्व साफसफाई करायला. मला वाटलं होतं दोनपर्यंत होईल, पण बराच उशीर लागला, कारण बरंचसं साहित्य होतं घरामध्ये, त्यामुळे मग जरा थोडासा जास्त वेळ लागला मला. बाहेरची भांडी सर्व काही घासून झालेली होती आणि घरातली साफसफाई करायलाच थोडासा वेळ गेला. तर आता हे स्विच बोर्ड पण मी आहे ना हॅपी प्लॅनेटनेच सर्व काही क्लीन करून घेतले, एकदम छान असे मस्त पांढरे शुभ्र निघाले. फक्त लाईट बंद करून स्वच्छ करा तुम्ही. संध्याकाळचे सात वाजले. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. चला सर्व घराची किचनची साफसफाई क्लिनिंग आवरली आहे, हॉलची पण आवरली आणि भांडी वगैरे लावायची बाकी आहे, कारण एवढं काही मला लगेचच्या लगेच लावता नाही येणार, कारण मी एकटीच आहे सर्व आवरायला. आणि आता आहे ना दिवे वगैरे लावायचे बाहेर. तर आज एकादशी पण आहे आणि वसुबारस पण आहे, तर तुम्हाला सर्वांना एकादशीच्या आणि वसुबारसच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.
तर दिवे आणि पंती वगैरे सर्व काय आता लावून देते. संध्याकाळची देवपूजा करायची आहे आणि वसुबारसची पूजेची मांडणीही करायची. तर चला देवघरामध्ये जाते. मंदिर पण स्वच्छ पुसून घेतलेलं आहे मी, सर्व काही थोडंसं आवरलं आहे आणि बाकीचं अजून इथे ना कलर द्यायचा आहे, तर कलर आणलेला आहे आम्ही, पण थोड्या वेळाने हे सर्व काही नंतर करणार आहे. मंदिर पण स्वच्छ पुसून घेतलं संपूर्ण. आज एकादशी आणि वसुबारस तर दोन्ही पण एकाच दिवशी आलेले आहे. तर वसुबारसची पूजा मांडणी करायची होती. मिस्टरांनी मला हार फुलं सर्व काही आणून दिलेलं होतं आणि आम्ही रांगोळी वगैरे काल आणलेलीच होती मार्केटमधून. पूजाला म्हटले की बसल्या बसल्या ना मस्त पंतीमध्ये ना वाती तयार करून ठेव आणि तेल टाक. तर तिने ते काम केलं. वातीचं पॅकेट आणि तेल मी तिला काढून दिलेलं होतं. बसल्या बसल्या तिने सर्व पंतींमध्ये वाती लावून तेल टाकून मला पेटवून दिल्या. आणि गणपती बाप्पांची पूजा करायची होती तर मिस्टरांनी हार आणलेला होता बाप्पांसाठी. तर आता बाप्पांना हार घालून देते. संध्याकाळ झाली होती पण मिस्टर आहे ना देवांना तिकडे आंघोळ घालत होते, कारण देवघरातील देव सर्व काही बाहेर काढलेले होते, देवघर स्वच्छ करायचं होतं म्हणून. तर बाप्पांना हार घातला आणि त्यानंतर मग देवघरात पण पूजा करून घेतली. बाहेर उंबरठ्यावरती पण हळदीचं लेपन केलं होतं. पूजाने पण मला बरीच मदत केली. जवळपास आठ दहा दिवसापासून पूजा पण सारखी उभी आहे, कारण आमच्या फराळाच्या ऑर्डर चालू होत्या. तर ती पण सतत काही ना काही कामामध्ये बिझी असायची. कधी कधी मला स्वयंपाकात मदत करायची, कधी चिवड्याचे पॅकेट भरायची, कधी लाडूचे डबे भरायची, कधी इकडून तिकडे तिकडून इकडे चालूच असायचं तिचं. त्यामुळे ती मग नॉर्मल झाली, सुखरूप झाली. म्हणतात शेवटचे पंधरा वीस दिवस थोडंसं काम केल्याने पटकन डिलिव्हरी होते किंवा मग नॉर्मल होते, म्हणून मग आम्ही पण तिला सारखं बसू देत नव्हतो, थोडं थोडं काम सांगायचो.
काय मग काय वाटतंय?
काही नाही.
हं?
तुमचे दिवे लावते आणि दवाखान्यात जाते.
आमचे का? हा.
मग तुम्ही मला दवाखान्यात भेटायला या.
ठीक आहे ठीक आहे. बाप्पांची पूजा झाली, बाप्पांसमोर धूप लावला. तर धूप लावल्यामुळे घरामध्ये ना पॉझिटिव्हिटी वाढते. पूजाने सर्व काही पंती मला लावून दिल्या आणि फुलं पण ताटामध्ये काढून घेतली मी. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं होतं. आता तिथे थोडीशी रांगोळी वगैरे काढते, कारण दरवाजासमोर आहे ना आमच्या थोडंसं बांधकाम चालू आहे, पण तरी पण मी ओटा वगैरे ओला करून घेतला, धुतला आणि पायऱ्या पण स्वच्छ धुवून घेतल्या आणि पुसून घेतल्या. त्यावरतीच आता मस्त माता लक्ष्मीची पावलं आणि थोडीफार रांगोळी काढून घेतली.
एकादशीच्या दिवसापासून दिवाळी सणाला सुरुवात होते, त्यामुळे सर्वजण घराच्या बाहेर घरामध्ये पंतीची रोषणाई करतात. पूजाने पण गणपती बाप्पांजवळ पंती लावून दिल्या आणि पाया पडली, दर्शन घेतलं आणि तिला जायचं होतं थोड्या वेळाने हॉस्पिटलला. मिस्टर पण मंदिराला माळा लावताय, मी पण दरवाजाला आहे ना तोरण लावते. काय रे, चप्पल लांब काढ. बाहेर भगवती देवी आईची आरती चालू होती, घंटीचा आवाज येत होता. संध्याकाळची वेळ झालेली होती, साडेसात वाजलेले होते. पूजाने मला सर्व काही पंती लावून दिलेल्या होत्या. चला आता देवघरातल्या देवांची पूजा करून घेते. आणि आज आहे ना वसुबारस म्हणजे गायवासरूची पूजा करायची असते. तर माझ्या क देवघरामध्ये पितळेची छोटीशी गायवासरूची मूर्ती आहे, तर ती मी छोट्याशा पाटावरती ठेवली. फुलांनी त्याभोवती थोडीशी रांगोळी काढली, सजावट केली आणि सर्व देवघरामध्ये ना पंती लावल्या. पंती लावल्यामुळे ना देवघरामध्ये छान असा मस्त लख्ख प्रकाश पडला. पंत्यांची रोषणाई खरंच खूप छान दिसून येत होती. त्यानंतर रांगोळी काढली. सणवार म्हटलं तर रांगोळीशिवाय अपुराच वाटतो, तर छोटी का होईना मस्त अशी रांगोळी काढली स्वस्तिकची आणि पावलं काढले. तर अशा प्रकारे ही माझी आजची वसुबारसची पूजा मांडणी.
संपूर्ण घरामध्ये धूप धूप झालेला आहे, दूर दूर झालेला आहे.
छान वाटतंय एकदम, पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्हिटी वाटते आणि फ्रेश वाटते जरा. आणि आपण गणपती बघ किती हसरा दिसतोय असं वाटतंय नाही का आता.
हां, आज गणपती बाप्पा खूप चमकताय.
खूप चमकताय आणि खूप छान हसतोय असं वाटतंय, आपल्याकडे बघून हसतोय.
हम्म. चला, सर्व काही घरातली कामं आवरली, स्वयंपाक झाला, देवपूजा झाली आणि पूजा आता चालली हॉस्पिटलला, तर तिला चेकअपसाठी बोलवलंय डॉक्टरांनी, तर तिच्या मिस्टरांसोबत चाललेली ती.
हो. <laughs> तर आज म्हणजे मला अजून काही त्रास वगैरे नाही आहे, पण मग रेग्युलर चेकअप असतं आपलं, तर म्हटलं चला आता चेकअप वगैरे करून येऊ.
हम्म. हम्म.
तर आम्ही जाऊन येतो आणि काही खुशखबर असली तर लवकरच तुम्हाला कळेल पुढच्या दोन चार दिवसात, अजून वेळ आहे तशी.
ठीक आहे, चला आता मी पण आजचा व्हिडिओ इथे संपवते. बाहेर फटाके वाजू राहिले, मस्त घरातलं वातावरण खूप छान झालंय. घर आवरल्यानंतर आहे ना खरंच खूप भारी वाटतं, फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि एवढं आवरून सुद्धा मी अजिबात दमली नाही, थकली नाही. <laughs> सकाळपासून उभी आहे, एक मिनटं सुद्धा मी बसलेली नाही आहे. तर चला, मग पूजाने मस्त कांद्याची भाजी पण बनवली आहे, भाकरी बनवायची आहे मला, तर आता मी भाकरी बनवते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना हॅपी दिवाळी.
बाय बाय आणि हॅपी दिवाळी.